नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath vlogs. तर ही प्लॅटफॉर्मवरती लोकांची गर्दी बघून तुम्हाला कळलंच असेल की मी कोणत्या गावाला चाललो आहे. तर पटकन कमेंट करून सांगा.
कोकणात जाणाऱ्या रात्रीची 12ची ट्रेन तुतारी साठी किती जण वाट बघतात बघ.
22157.
फायनली ट्रेन आली आणि RPF वाल्यांनी आम्हाला आतमध्ये लाईनीत जायला सांगितलं, कारण मरणाची गर्दी होती. चेंगरा चेंगरीमध्ये अर्धे लोक अक्षरशः वैतागले होते. आम्हाला बसायला बघा कुठं मिळालं. हे दोन टॉयलेट आहेत, त्या टॉयलेटच्या तिथला जो मधला पॅसेज आहे तिथे तो मित्र बसला आणि आम्ही ह्या दोन डोअरच्या मधल्या पॅसेजमध्ये बसलो आहेत आणि संपूर्ण डब्यामध्ये जिथे जागा मिळाली तिथे बसले आहेत. कोकणातल्या ट्रेनला 12 महिने अशीच गर्दी असते.
उतरलो ट्रेनमध्ये, आम्हाला बसायला जागा नव्हती, त्याच्यामुळे आम्ही आता चिपळूणला उतरलो. चिपळूणवरून मग आता मडगाव एक्सप्रेस ट्रेन पकडून आम्ही कणकवली. पूर्ण प्लॅटफॉर्मवरती फक्त आम्हीच आणि चाय वडापाव विकणारे.
चिपळूणवरून आम्ही मडगाव एक्सप्रेस ट्रेन पकडली आणि फायनली आम्हाला ट्रेनमध्ये बसायला मिळालं. कसलं भारी दिसतंय ना. आताच उन्हाळ्यामध्ये एवढं हिरवं हिरवं गार आहे, तर पावसाळ्यात विचार करा हे किती हिरवं हिरवं असेल. असं वाटेल की कोणीतरी हिरवी चादरच ओढून घेतली आहे अंगावरती. इतकं सुंदर असं हे दृश्य आहे भाई, बघतच राहावं असं वाटतंय. फायनली आमचं डेस्टिनेशन आलं कणकवली. कणकवलीला उतरल्यानंतर प्लॅटफॉर्मवरचा नजारा बघून मला असं वाटलं की मी दादर स्टेशनला चाललोय की काय. बघू शकता किती गर्दी आहे या कणकवली स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती. सगळेजण मस्त उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आंबे फणस खायला आणि खरंच सुखाचा आनंद घ्यायला सगळेजण गावाला आले. स्टेशनच्या बाहेर गेल्यानंतर मित्राच्या भाऊजींची रिक्षा होती, ती रिक्षा पकडली, गेलो, नाश्ता केला. नाश्ता करून मग नंतर मित्राच्या घरी जाण्यासाठी आम्ही निघालो. गावचा रस्ता आणि आजूबाजूचे हिरवी हिरवी झाडं, हिरवा हिरवा हा निसर्ग बघून मन अक्षरशः इतकं प्रसन्न होऊन जातं की असं वाटतं की जणू स्वर्गातच आल्यासारखं. ना कुठल्या गोष्टीचं टेन्शन, ना कसली चिंता. गावाला फक्त मिळतं ते म्हणजे सुख, आनंद.
आंघोळ करून मस्त तयारी बियारी करून आम्ही निघालो मित्राच्या बहिणीच्या साखरपुड्यासाठी. आणि हा शेतातनं पायवाट करत आम्ही चाललो होतो. हे माझ्या मित्राचं घर आहे आणि हे घराच्या समोर तिथे आंघोळ वगैरे करण्यासाठी त्यांनी बनवलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत मित्राच्या बहिणीच्या साखरपुड्याला. तिथे घर आहे त्याच्या काकाचं. तर ही संपूर्ण शेती आहे, शेतातनं ही पायवाट आहे, त्याच्यातनं आम्ही जात आहोत. आणि इथे आणि या शेतांमध्ये आता पाऊस पडल्यानंतर हे लोक भात लावतील आणि उन्हाळ्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा म्हणजे शेंगदाणे करतात. तुम्हाला माझ्या या व्लॉगमध्ये तुम्हाला कोकणातील साखरपुडा, हळद आणि लग्न ह्या तिन्ही गोष्टी बघायला मिळतील. तर हे मित्राच्या बहिणीचा साखरपुडा चाललेला, एक दुसऱ्यांना बघण्याचा कार्यक्रम झाला. बघून झाल्यानंतर त्यांनी रूममध्ये जाऊन रिंग सेरेमनी वगैरे केले. ही सगळी कोकणातली पद्धत आहे. मला पण एक्झॅक्ट काय काय आहे मला माहिती नाही. व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आहे दिसते ते तुम्ही बघा आणि त्याला काय बोलतात, त्या रिच्युअलला काय नाव आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा की त्याला काय काय म्हणतात. हा माझा मित्र विश्वनाथ आणि हे संपूर्ण त्यांची फॅमिली, मुलाकडचे आणि मुलीकडचे. तर ह्या त्यांच्या पूर्ण कोकणातल्या रिच्युअल्स चालले आहेत. आणि इथे कोकणातलं फेमस गाराणं चाललंय.
जैन ब्राह्मण महाराजा समर्थात पूर्व समर्पिताय गांगो मेळेकार महाराजा समर्था वशी.
गाराणं झालं, पाय वगैरे पडून झाले. इथे माकडं लय होते, कॅमेऱ्यामध्ये एवढे काय दिसत नाहीत क्लिअर. त्यानंतर आम्ही गेलो जेवायला. हातात प्लेट घेऊन उभं राहून जेवणाची मजा नाही, ती खरी मजा अशी पंक्तीला बसून जेवण्यात आहे. आणि गावचं जेवण म्हणजे नाद खुळा भाई. असली भारी टेस्ट मुंबईच्या 5 स्टार हॉटेलमध्ये पण भेटणार नाही, जी खरी टेस्ट आपल्याला गावाला जेवणाला मिळते. जेवण वगैरे झाल्यानंतर पाहुणे सगळे आपल्या आपल्या घरी निघाले होते. हे गावातले लोक असेच चालत आपल्या आपल्या घरी जातात. जे लांबून आलेले असतात ते आपल्या आपल्या गाडीने, कारण ST टायमा टायमाने असते. कोकणातला स्पेशल हापूस आंबा, असला खतरनाक एवढा मोठा हापूस आंबा मला काकींनी खायला दिला. आंबा खाऊन निघालो मित्राच्या हळदीला. या गावापासून फोंड्याला जायला आम्हाला एक 15 ते 20 किलोमीटरचं अंतर होतं, म्हणून आम्ही ST स्टँडला STची वाट बघत बसलो, पण ST काय आली नाही, ट्रॅक्टर आला. मग थोड्या वेळानंतर त्याच्याच गावातल्या एका मित्राची रिक्षा भेटली. रिक्षातनं त्याने मग आम्हाला फोंड्याला सोडलं. फोंड्यातून आतमध्ये मित्राचं जिथे घर आहे तिथे जाण्यासाठी आम्हाला परत एक मित्र मिळाला. त्याच्या बाईकवरून आम्ही त्याच्या घरी गेलो.
फायनली आम्ही आता जिथे मित्राचं घर आहे, हळद आहे, तिथे पोचलो आहोत. अजून त्याचं काम चालू आहे डेकोरेशनचं. हे त्याचं घर आहे. बाजूलाच एक दुसरा मित्र राहतो, त्याच्या घरी गेलो, फ्रेश झालो, तयारी वगैरे करून आम्ही हळदीला आलो. हळदीला आल्यानंतर इथे बघतो त्याला मस्त त्याच्या बहिणी मित्राला हळद लावत होत्या. हळदीने पूर्ण माखून ठेवलेला आणि त्याच्या मित्रांनी त्याला खांद्यावर उचलून घेऊन एवढे नाचले एवढे नाचले की विचारू नका.
ही सगळी शेती आहे. इथे पावसामध्ये सगळी शेती केली जाते. समोरच एक विहीर आहे आणि हे माझ्या मित्राचं घर आहे जिथे आम्ही काल थांबलो होतो. तर कोकणातली घरं बघा किती छान सुंदर असतात. घराच्या पुढे मस्त अशी तुळस आणि हे घर, दोघे जण इथे मस्त गप्पा ठोकत बसलेत. मस्त घराच्या पुढे अशी ऐसपैस जागा आणि हे घर.
सकाळी बाहेरचा नजारा बघेपर्यंत काकीने आमच्यासाठी मस्त कोकणातलं स्पेशल नाश्ता बनवला होता, घावणे आणि नारळाचा रस्सा.
आणि हिला काय बोलतात?
मी तर फर्स्ट टाइम खाल्ला, मला तर खूप आवडला. कोकणात अजून काय स्पेशल असेल तर मला कमेंट करून सांगा.
आता आम्ही निघालो लग्नाला, तर चालत चालत इथून चाललं.
और ऐसी खुले जगह पे
क्या
10-10 किलोमीटर निकल जाता, पता नहीं चलता.
ही संपूर्ण शेती.
हम क्या म्हणून सांग,
<laughs>
हे सगळं घरात कुठे राहिला दीपक पाटील म्हणजे परत तो घरी गेला.
सगळे विश्वनाथ. <laughs>
उसका फोटो ले फूल का.
हा बघ ना कसलं भारी फुल आहे हे.
हे देख फुल जा नजदीक जाऊ, खूपच पण
काय माहिती, कोरोना जैसे दिख रहा है.
कोरोना फुल.
हा व्हायरस फुल. मस्त अशी फुलं लावल्यात.
हे बघ, हे चवळी आहे,
चवळी, हा चवळी माहिती आहे मला, ते भाज्या सुकट टाकल्यात चवळी शी. आणि आमचे गाईड विश्वनाथ गावकर आम्हाला हे कोकणामध्ये सगळी गाईड करतायत की कशाला काय बोलतात, ही कशाची शेती आहे खरं.
ही चवळी आहे, ही चवळीची शेती आहे. हा चवळी आहे बघ ना,
बीन्स
विंग्स. ही केळीची झाड आहे, हे नारळाचं झाड आहे, कासव नाही कासव,
हा ही साको बोलतात. आणि हा ओढा आहे जो की आता सध्या त्याला पाणी नाही आहे, पावसामध्ये फुल भरत असेल.
ओढा, छोटा ओढा लहान लहान.
तिकडे त्या काकी कपडे धुत आहेत.
गावची शान ओळखले जाणारे.
दीपक परब.
<laughs>
हे ऊस आहे.
आणि ही ऊसाची शेती
हे यांची आहे.
लांब लांबपर्यंत तुम्हाला दिसतोय तो ऊस आहे, ऊसाची शेती.
हे कोकम, हे कोकम, हे बघ कोकमात तू खाल्लेस ना काल?
आणि हे बघा कोकमाचं झाड, जे तुम्ही कोकम सरबत पिता ते ह्या झाडाच्या फळापासून बनवतात.
हे बघ खाली पडलेत बघ.
कुठे आहे रे
हे काय खाली पडलेत लाल लाल.
ते लाल लाल वाला दिसतंय ते?
हा, तू खाल्लंस ना काल?
ते तर मोठ हात लावल्यावरती बघा कसं होतं ते. हा हे बघा, हात लावल्यानंतर ते लाजतं. हे बघा इथनं सारं आहे रे. हे बघा आता,
आया.
हे की नाही, असा हात लावला की ते लाजतं झाड. <laughs> भरपूर आहे आणि इथे एवढी झाड आहेत की तुम्ही हात लावून टाकाल, एवढी ती लाजाळूची झाडं आहेत. <laughs> आंबे पडतात पण कोणी खात नाही इथं, कारण इथे खायला कोणी आहेच नाही, सगळेजण मुंबईला. मग कोकणाला जे लोक येतात त्यांना मग आंबे भरघोस आंबे खायला भेटतात. हे बघा,
आजा आजा चल.
हे बघा घर, इथे नारळाची झाडं, घराच्या अवतीभोवती नारळाची झाडं आणि आंब्याची झाडं बघायला भेटते.
हा आहे लग्नाचा hall, full air conditioner, natural air conditioner. ह्याला एसीची गरज नाही, नॅचरल हवा असते इथे. आणि हा माझा मित्र आणि त्याची बायको मस्त स्टेजवरती कूलर वगैरे लावला, खूप आनंदी दिसतोय लग्न होत आहे म्हणून. आणि हा रुखवत, आमच्या इकडे ह्याला रुखवत म्हणतात, कोकणामध्ये ह्याला काय म्हणतात मला प्लीज कमेंट करून सांगा. जर रुखवत बोलत असेल तरी कमेंट करून सांगा. कमेंट करायला काय जातंय, एक कमेंट करा. सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो जेवायला. जेवायला इथे मस्त मोठे मोठे डायनिंग टेबल होते, चेअर होते, सगळ्यांना व्यवस्थित बसायला जेवायला मस्त छान अशी सिस्टम होती. आणि माझ्या आवडीचं जेवण होतं पुरी भाजी, एक नंबर, पोटभर जेवलो. मग रिसेप्शनच्या वेळेस त्याला मित्राला भेटलो, त्याला अभिनंदन विश केलं आणि रिटर्न मुंबई. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला shreenath vlogला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिलं सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.